नवीन कलेक्शन आहे. ऑर्डरसाठी नक्की कमेंट करायचे आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचे. खूप छान असं कलेक्शन आहे. तुम्ही कोणत्याही साडीवर वेअर करू शकता. मल्टी कलर कलेक्शन आहे. याला तुम्हाला आतून स्लीव्ज पण भेटतील. हे बघा, एकदम छान असे स्लीव्ज आहेत. तुम्हाला हवे तसे त्या पद्धतीने तुम्ही स्टिच करू शकता. मल्टी कलर ब्लाउजेस आहेत. जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचे. खूप छान असं कलेक्शन आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर तुम नक्की कमेंट करा. हा, खूप छान असं कलेक्शन आहे. अशाच नवीन व्हरायटीज तुम्हाला आणखीन पाहायचे असतील किंवा ऑर्डर करायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे अशाच नवीन नवीन डिझाईनसाठी. हे बघा, मल्टी कलर ब्लाउजेस आहेत. तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये कोणत्याही साडीवर वेअर करू शकता. याचे स्लीव्ज बघा किती छान आहेत. एकदम छान असं कलेक्शन आहे. हे बघा, याचे स्लीव्ज स्लीव्ज तुम्हाला भेटतील.
आणि याचे नॉटीज पण आहे त्याला. एकदम सुंदर असं ब्लाऊज आहे. विविध कलर्स आहे त्याच्यामध्ये. बॅक साईड डिझाईन पण एकदम छान आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मी माझा शॉपचा ॲड्रेस तुम्हाला कमेंटमध्ये नक्की शेअर करेन. आमच्या शॉपमध्ये विविध व्हरायटीचे ब्लाउजेस तुम्हाला भेटले जातील, readymade ब्लाउजेस. हा बघा किती छान असा फ्रेश कलर आहे. याची पायपिंग पण एकदम एकदम मस्त आहे. एकदम सॉफ्ट कपडा आहे. खूप छान कलेक्शन आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता किंवा लाईव्ह चॅटवर सुद्धा मेसेज करू शकता. हे बघा किती छान असं सुंदर असं कलेक्शन आहे. आता रक्षाबंधन येत आहे. रक्षाबंधनसाठी तुम साठी सुद्धा मी नवीन कलेक्शन शेअर करणार आहे. जर तुम्हाला माझे लाईव्ह व्हिडिओज रोज हवे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्हाला शॉपला व्हिजिट करायचं असेल तर मी शॉपचा ॲड्रेससुद्धा तुम्हाला शेअर करेन. हे बघा किती छान असं कलेक्शन आहे. तुम्ही कॉन्ट्रन्समध्ये कोणत्याही साडीवर यूज करू शकता. हे बघा, याचं बाय बॅक साईड पण एकदम सुंदर असं आहे. हे बघा, मी तुम्हाला समजेल किंवा समजेल आणि छान असं दिसेल असं अशा प्रकारे शेअर करत आहे हा व्हिडिओ. हा बघा, हे बघा याचं पायपिंग किती मस्त आहे. हे बघा हा कलर किती छान आहे. एकदम छान असं कलेक्शन आहे आणि विविध कलेक्शन्स तुम्हाला भेटले जातील. हे बघा किती छान असं सुंदर कलेक्शन आहे. माझ्या चॅनलला जर तुम्हाला नवीन नवीन व्हरायटीज आणखीन बघायचे असतील किंवा पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला रोज नोटिफिकेशन भेटत जाईल. मी रोज नवीन कलेक्शन तुमच्याशी शेअर करत जाईन. आणि जर तुम्हाला शॉपचा ॲड्रेस हवा असेल तर नक्की कमेंटमध्ये किंवा लाईव्ह चॅटमध्ये हाय सेंड करायचे.
हे बघा, कॉन्ट्रास्टमध्ये सिम्पली तुम्ही कोणत्याही साडीवर यूज करू शकता इझिली. अशा पद्धतीचे हे ब्लाउजेस आहेत. आणि स्लीव्ज जर तुम्हाला हवे असतील तर त्याच्यामध्ये स्लीव्ज पण अवेलेबल आहेत. हे बघा, त्याची फिनिशिंग वगैरे एकदम मस्त आहे, काहीच प्रॉब्लेम नाहीये. पूर्ण अंडरलॉक्ड केलेलं आहे. तुम्ही जर ब्लाऊज स्टिच करायला गेलं तर सिंपल सिंगल शिलाई असते, पण हे पूर्ण अंडरलॉक्ड ब्लाउजेस आहेत. हे बघा, पीपी साठी कमेंट नक्की करायचंय. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. हे बघा, किती छान असं कलर आहे. साडीवर पूर्णपणे परफेक्टली मॅच होईल असं कलेक्शन आहे. हे बघा, बॅक साइड पण किती छान आहे. हे असे हुक भेटले जातील बॅक साइडला तुम्हाला. याला पायपिंग पण गेलेली आहे अशी. आणि याचा गळा पूर्ण व्ही नेक डिझाईन आहे. एकदम सुंदर असं कलेक्शन आहे. लिमिटेड स्टॉक अवेलेबल आहे. जर कुणाला ऑर्डर करायची असेल तर मला नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचंय, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन रोज भेटले जातील. हे बघा, किती सुंदर असं कलेक्शन आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर तुम्हाला शॉपचा ॲड्रेस, जर शॉपला व्हिजिट करायचं असेल तर शॉपचा ॲड्रेस पण शेअर केला जाईल. नक्की सपोर्ट करायचे आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. हे बघा, किती सुंदर कलर आहे हा आहे हा एकदम फ्रेश. त्याची पायपिंग पण एकदम सॉफ्ट आहे. बॅक साइड डिझाईन पण एकदम मस्त आहे. याचा गळा एकदम म्हणजे जास्त डीप पण नाहीये आणि जास्त हे पण नाहीये. इझिली यूज करू शकता तुम्ही. हा बघा, जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या रोजच्या नोटिफिकेशनसाठी. असेच मी तुम्हाला नवीन नवीन ब्लाउजेस शेअर करत जाईन. नवीन नवीन डिझाईन आलेले लेटेस्ट. हा बघा किती छान कलर आहे. न्यू शॉप आहे तर सगळ्यांनी नक्की सपोर्ट करायचे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आणि ऑर्डर करायचे असेल तर कमेंट पण करायचे.
नवीन स्टॉक आलेला आहे, नवीन डिझाईन्स आहेत. हे बघा किती अट्रॅक्टिव्ह ब्लाऊज आहे. याला पूर्ण पायपिंग पण छान केलेली आहे, एकदम मस्त. असे सुंदर सुंदर कलेक्शन मी शेअर करत जाईन. हाय हॅलो, जर तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर मला कमेंट करायचे. ये फ्री साईज रहता है. एकदम छान असं कलेक्शन आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तर त्याचा स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे आणि जर तुम्हाला फेस टू फेस जर विजिट करायचं असेल तर मला कमेंट करायचं आहे. मी तुम्हाला शॉपचा ॲड्रेस नक्की शेअर करेन. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचे. असेच नवीन नवीन कलेक्शनचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत जातील. तुम्हाला या ब्लाऊजची फ्री साईज भेटणार आहे. तुमच्या तुमच्या याच्यानुसार म्हणजे साईजनुसार तुम्हाला अल्टर करून घ्यायचे. एकदम सुंदर कलर आहेत, फिनिशिंग एकदम मस्त आहे. हा बघा किती फ्रेश कलर आहे.
ऑर्डर करायची असेल तर हाय म्हणून सेंड करू शकता तुम्ही. शॉपचा ॲड्रेस पण पाहिजे असेल तर कमेंट करू शकता. माझे आणखीन पण व्हिडिओज आहेत, ते व्हिडिओज तुम्ही बघू शकता. मी खूप छान छान कलेक्शन्स घेऊन आले तुमच्यासाठी रक्षाबंधन स्पेशल. फ्री साईज असेल. चॅनलला नक्की सपोर्ट करा. जर ऑर्डर करायची असेल तर कमेंट करा. मी आणखीन पण माझे न्यू व्हरायटीज शेअर केलेले आहेत, ते रिलेटेड व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता तुम्ही. एकदम छान असं कलेक्शन आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. आणि सब किंमत असणार आहे फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपये. हमारा शॉप पुणे में है. जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचे. खूप छान असं कलेक्शन आहे, तुम्हाला आवडेल असं. आजच्या रोज रोजच्या नवीन अपडेटसाठी आणि नवीन कलेक्शनसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन्स भेटत जातील. आणि लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त माझा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना माहीत होईल.
उद्याच्या लाईव्हसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. उद्या मी नक्की नवीन कलेक्शन घेऊन येणार आहे. आजचा हा मल्टी कलरचा कलेक्शन तुम्हाला कसा वाटला तो पण मला शेअर करायचा आहे. हा लाईव्ह व्हिडिओ मी एंड करत आहे. आजचा हा माझा कलेक्शन कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. जर चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, तुम्हाला जेणेकरून नवीन नोटिफिकेशन रोज भेटत जातील. मी रोज नवीन नवीन कलेक्शन्स तुम्हाला शेअर करत जाईन. आणि जर कोणाला शॉपचा ॲड्रेस हवा असेल तर नक्की कमेंट करायचे, तुम्ही शॉपला व्हिजिट करू शकता. लाईव्ह नोटिफिकेशनसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून मी शेअर केलेले व्हिडिओज किंवा लाईव्ह आलेलं तुम्हाला नोटिफिकेशन भेटत जाईल आणि नवीन कलेक्शन तुम्हाला बघायला भेटेल. नक्की सपोर्ट करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. हे ब्लाऊज फक्त आणि फक्त तुम्हाला भेटणार आहे तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये, फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. मल्टी कलर ब्लाऊज आहे, तुम्ही कोणत्याही साडीवर वेअर करू शकता. सिंगल साडीवर नाही, मल्टिपल साडीवर वेअर करू शकता. मी आणखी नवीन नवीन कलेक्शन, रक्षाबंधन निमित्त नवीन स्टॉक अवेलेबल झालेला आहे. मी आणखी नवीन नवीन कलेक्शन शेअर करणार आहे. जर कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचंय आणि माझ्या लाईव्हला नक्की जॉईन करायचंय. याची किंमत आहे फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपये. जर कुणाला ऑर्डर करायची असेल तर नक्की कमेंट करा. नवीन कलेक्शन आहे, सगळ्यांनी सपोर्ट करायचंय. जर कोणी आजूबाजूला असेल तर माझा हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, शेअर करायचे.
एकदम छान असं कलेक्शन आहे, तुम्हाला आवडेल आणि त्याचं फिनिशिंग एकदम मस्त आहे. क्वालिटी क्वालिटीचा इश्यू तुम्हाला येणार नाही. यूज केल्यानंतर तुम्ही परत परत मला मेसेज कराल. आणि तुम्हाला आणखीन नवीन कलेक्शन्स बघण्यासाठी माझ्या आणखीन व्हिडिओज मी शेअर केलेले आहेत, ते व्हिडिओज नक्की चेक करा माझ्या चॅनलवरती जाऊन. असं ना तसं तुम्ही ब्लाऊज स्टिच करण्यासाठी आपले पैसे वाया घालवतातच. हे पूर्ण readymade blouse तुम्हाला भेटत आहे. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा माझा व्हिडिओ मी इथं स्टॉप करत आहे. जर तुम्हाला उद्याचा माझा नवीन स्टॉक बघायचा असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. Thank you. Thanks for watching. Thank you so much.